नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. प्रियदर्शनी उद्यानाच्या रखडलेल्या कामाला शिंदे सेना जबाबदार असल्याचा आरोप चंद्रकांत खैरे यांनी केला आहे. प्रियदर्शनी उद्यानामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्यान स्थळाची शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी पाहणी केली. बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रियदर्शनी उद्यानासाठी सरकार दुर्लक्ष करत आहे. खरी शिवसेना आमची आहे असे शिंदे गट म्हणतो, मात्र खरी शिवसेना उद्धव ठाकरे यांची आहे. हे काम रखडले आहे, याला सरकार जबाबदार आहे, मात्र आम्ही याचा पाठपुरावा करत आहोत. पुतळ्याचे मॉडेल सहा महिन्यांमध्ये तयार होणार आहेत. उद्धव ठाकरे सात तारखेला या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. मुंबईच्या स्मारकाच्या मागे पुढे या स्मारकाची देखील तारीख नक्की होण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे हे दोन ते तीन महिन्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील असा दावाही त्यांनी यावेळी केलाय.
म्हणजे आवडतं शहर आहे, पण आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बाळासाहेबांचा पुतळा होतो एकीकडे म्हणजे असं म्हणता येईल का बाबा की मुख्यमंत्र्यांचं प्रेम कमी झालंय म्हणून?
नाही, त्यांचं काही त्यांचं दुर्लक्ष नाही, कारण ते तीन चार महिन्याचेच मुख्यमंत्री आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री आमचे उद्धव साहेबच होते, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही काही. तुम्हाला सांगतो की अप्रतिम असं या ठिकाणी डिझाईन केलेलं आहे आणि प्रत्येक कामाला थोडा उशीर लागतच असतो आणि ते ज्यावेळेस होईल ना, तुम्ही ज्यावेळेस उद्घाटनाच्या वेळेस पाहाल ना, तर त्यावेळेस अप्रतिम असं दिसेल तुम्हाला, अप्रतिम दिसेल. आणि इतकी कल्पना त्या ठिकाणी स्वतः उद्धव साहेबांनी स्वतः याच्यामध्ये खूप वेळेस अभ्यास केला. मुंबईत मिटिंग घेतल्या, आम्ही स्वतः बरेच मिटिंगला होतो, तर त्यामुळे या गार्डनला खूप महत्त्व आहे. एम जी एमचं सहकार्य या ठिकाणी आहे आम्हाला.
छगन भुजबळ यांनीच दंगल घडवून आणली याची मला शंभर टक्के खात्री असा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी भुजबळांवर केलाय. त्याचबरोबर छगन भुजबळ यांना दंगल घडवून आणायची सवयच लागली आहे, मला शंभर टक्के खात्री आहे. भुजबळ यांच्या आधीपासूनच स्वतःच्या गाड्या फोडण्याचा धंदा आहे. गृहमंत्री आणि पालकमंत्र्यांनी भुजबळांचा डाव समजून घ्यावा असा इशाराही जरांगे पाटील यांनी यावेळी दिलाय.
दौऱ्यापासून सुरुवात करा.
बरं दादा, आपला सहा तारखेपासूनचा जो दौरा सुरू होतोय, या दौऱ्याबाबत आपली काय नियोजन आणि कशी तयारी?
ठीक आहे, सहा जुलैला हिंगोलीला आहे, सात जुलैला परभणीला आहे, आठ जुलैला नांदेड आहे, नऊ जुलैला लातूर, दहा जुलैला धाराशिवला आहे, अकरा जुलैला बीड आहे, बारा जुलैला जालना आणि तेराला छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी शांतता मराठा आरक्षण जनजागृती रॅली मराठा समाज ताकदीनं काढतो. जिल्ह्यातल्या मराठा समाजाला विनंती की सगळ्यांनी एक दिवस एकाच वेळी एकाच ठिकाणी आपल्या जातीसाठी आणि आपल्या जातीच्या मुलासाठी सगळ्यांना आपल्या हातातले कामं सोडून ताकदीनं एकत्र या.
अ, काल मातोरीमध्ये काही दगडफेक झाल्याची घटना घडली, याबाबत आपलं मत काय?
हा, ते माहिती मलाही मिळाली, मी पुन्हा त्याची माहिती घेतोय. माहिती मिळाली की तिथं दगडफेक करण्यात आली. काय आता हे छगन भुजबळ बघा नादच लागलेला आहे दंगली घडवून आणायचा, तर त्याचा ते स्वभावच आहे पहिल्यापासून. शांतता राज्यात राहू द्यायची नाही. मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्री साहेबांनी त्याच्यावरती खूप लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांनी सहज ही विषय नाही घेतला पाहिजे, कारण त्यांनी सहज घेतल्यामुळं त्याला थोडी ते मस्ती आल्यासारखा करतो. कारण आत्ताच उघडं पडलं आहे की जिथं आंतरवालीला आंदोलन सुरू आहे त्याच्या पुढं त्यांनी बसवलं त्यांनी बसवलं. आम्ही गोरगरीब ओबीसींना स्थानिक लोकांना दोषच देत नाही, त्यांचा दोषच नाही. घेऊन आधी लावतो, याचा तो स्वभावच आहे. त्याला तिथं दंगल घडून आणायची, त्याला दंगल घडून आणायची, वाद घडून आणायचा, संघर्ष करायचा, पेटवा पेटवी करायची. गोरगरीब अडचणीत आले पाहिजे ओबीसी आणि गोरगरीब मराठीसुद्धा अडचणीत आले पाहिजे. ही धंदाच आहे त्याचा पहिल्यापासून. त्याच्यामुळं <clears throat> त्याने त्याच्या त्यानेच सांगितलं असं, आपल्या गाड्या फोडा, दगड हाना, गाड्या फोडा, मी बरोबर करतो, काही चिथावणी द्या, तिथं जाऊन त्यांना डावचा, त्यांना काही वाईट बोला, ऑटो ऑटोमॅटिकच मग लोक उचकत येत. म्हणजे त्याला ते डावचायची सवय लागलेली, खुन्नस खुन्नशीसारखं बोललं की मग ऑटोमॅटिकच माणसाला राग येतो. त्याची ते स्वभाव आहे. त्यांनी मग त्याच्या त्याच्या गाड्या त्यानेच फोडल्याचा मला शंभर टक्के डाऊट आहे त्याच्यावरती. का शक्यता असू नये, का शक्यता असू नये? तुला इथं साधलं नाही, इथं ओबीसीत मराठ्यात मी नाही दंगल होऊन दिली, म्हणून का शक्यता असू नये? तू तिकडं कुंकड गेला, तू तिकडं पण साधायला लागला, तिकडे सुद्धा गोरगरीब लोकांना सांगायला लागला स्वतःच्याच गाड्या फोडून घ्या. आता गोरगरिबांच्याच लॉस होणार गाडीचा, गो गोरगरीब गुंतवणार. ही ही धंदा त्याचा पहिल्यापासून आहे. मी इथं होतो, मी नाही होऊ दिलं इथं काहीच, म्हणजे त्याला असं दम निघत नाही. जातीय तेढ राज्यात निर्माण करायचं आणि दंगली घडवायचे हे त्याचं स्वप्न आहे. गृहमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. फडणवीस साहेब, मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो आणि शिंदे साहेबाला सुद्धा तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा, तो राज्यात दंगल घडणार आहे, त्याला राज्यात शांतता नाही पाहिजे. विनाकारण तोच त्याच्या लोकांना गाड्या फोडायला लावील, व गोरगरीब मराठ्यावर आरोप करायला लावील आणि गोरगरीब मराठ्याला त्रास द्यायचं तो काम करेल. माझ्या बीड जिल्ह्यातल्या एकाही मराठ्याला त्रास नाही झाला पाहिजे. आणि मी पालकमंत्र्यांना सुद्धा सांगतो बीडच्या की माझ्या लोकांना त्रास होता कामा नये. ह्यो जाणून बुजून येणेच गाड्या फोडायला लावेल आणि माझ्या मराठ्यांना बीड जिल्ह्यातल्या त्रास द्यायला लावेल. त्या मातोरी गावातल्याही लोकांना त्रास नाही झाला पाहिजे आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास झाला नाही पाहिजे. तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो, तो खोड्या करतोय त्याच्या नादी लागून तुम्ही गोरगरीब लोकांवरती अन्याय करू नका मराठ्याच्या. नसता याचे परिणाम मराठा समाज राज्यातला गप बसणार नाही आहे. मग तुम्ही जर हमेशा हमेशा असंच करत गेलात तर राज्यातला मराठा समाज गप बसणार नाही. कारण हे छगन भुजबळ सगळ्या जाती धर्मात तेढ निर्माण करीन, ओबीसीत करण, मराठ्यात करण. तुम्ही मी सांगितलेलं गृहमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी बीडच्या समजून घ्या की ह्यो दंगल घडून आणणार, याला इथंच दंगल घडून आणायची होती, पण त्याचे डाव मी या आंतरवालीच्या शिवावरतीच त्यांनी उपोषण बसवलं. इथंच छगन भुजबळात दंगल घडून आणायची होती, पण मी तो संघर्ष होऊ दिला नाही, दंगल होऊ दिली नाही, त्याचा तिथं डाव फेल गेलेला आहे. म्हणून इथं सुद्धा मला दाट शक्यता वाटती की छगन भुजबळनंच हे सांगितलंय की आपण आपल्याच गाड्या फोडून घ्या, तिथं जाता येताना मोगम काही बोला आणि मग आम्ही बरोबर त्या गावावर आरोप घालतो. कारण इथं तसं झालेलं आहे. आमची दहा महिन्याची परवानगी असताना त्यांनी नाकारायला लावली आणि आमच्या समोर परवानगी मिळाली.
ही छगन भुजबळ इतका मस्तीत आलेला माणूस आहे की याने जाणून बुजून इथं ह्या गोष्टी केल्यात आंतरवालीच्या आसपास, पण इथं आम्ही तरी काय होऊ दिलं नाही. ह्यो शंभर टक्के मला डाऊट आहे आणि शक्यता का असण्याचं कारण नाही, शक्यता असू शकते की याने जाणून बुजून त्यांच्याच लोकाला सांगून गाड्या फोडायला लावल्या, आरोप गोरगरीब मराठ्यावर घालायचा, गोरगरीब मराठ्याला शिव्या द्यायला लावायच्या आणि पुन्हा मग ते सत्तेत असल्यामुळं सत्तेचा दुरुपयोग फडणवीस साहेबांचा आणि शिंदे साहेबांची ताकद तो वापरितो आणि सत्तेचा गैरवापर गोरगरीब मराठ्यावर करतो. त्या गावातल्या मातुरी गावातल्या एकाही मराठ्यांना त्रास होता कामा नये आणि इतर जातीच्याही मातुरी गावातल्या कोणालाही त्रास होता कामा नये आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास होता कामा नये, हे मी पालकमंत्री साहेबांना प्रामाणिकपणानं सांगतो. तुम्ही गोरगरीब मराठ्यांवरचा अन्याय बंद करा, तिथल्या एकाही माणसाला त्रास होता कामा नये. नसता मराठे नसलेले तिकडे जातील सगळ्या राज्यातले.
दोन समाजात जातीय सलोखा अबाधित राहावा यासाठी आपण काय आवाहन करणार?
करतोय मी आत्ताचं उदाहरण देतोय तुम्हाला ताजंच. मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की सरकार पुरस्कृत आंदोलन आहे, आंतरवालीच्या पुढं बसलंय, कुणी त्या दोन चार दिवस मान्य नाही केलं, पण स्वतः छगन भुजबळ म्हणला हा अमयच लोक आहेत मीडियाच्या बांधवा. मी सांगितलेला डाऊट शक्यता ही सत्य निघाली, त्याला ते नादच आहे. ओबीसीचे नेते राज्यातले गोळा करायचे, चिथावणीखोर भाषणं द्यायला लावायचे, दंगली, परत असली भाषा, मराठ्यांच्या नेत्याला शिया, मराठ्यांच्या जातीला शिया, मला शिव्या, हातपाय तोडू असं बोलायला त्यो लावतो. आमची परवानगी त्यांनीच रद्द करायला लावली, त्यांना परवानगी मिळाली. तो काम तो करतो, त्याला तिथं दंगल घडून आणायची. येता जाताना एखादी गाडी चालली ती फोडायची, किंवा त्या गावात राहणाऱ्या वडीगुद्री रा गावात राहणाऱ्या मराठ्यांची गाड्या फोडायची, त्यांच्यावर अन्याय करायचा, किंवा आंतरवालीतल्या भेटीसाठी जर राज्यातले मराठी तिथून चालले त्याची गाडी फोडायची आणि म्हणायचं हेच काहीतरी म्हणले जाता येताना म्हणून फोडली, म्हणजे तिथं असं करून त्यांना दंगल घडवायची. हे छगन भुजबळचा डाव होता, मी ते हाणून पाडला. माझं प्रामाणिकपणानं आव्हान आहे मराठा समाजाला आणि गोरगरीब ओबीसींना सुद्धा की हे राजकारणी लोक आहेत, हे छगन भुजबळ.
निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विद्यमान सरकार आज अर्थसंकल्प मांडेल अशी माहिती एनसीपीचे शरद पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे यांनी दिली आहे. महाराष्ट्राचे वित्त मंत्री आज अर्थसंकल्प मांडणार आहेत. सर्वांचे लक्ष या अर्थसंकल्पाकडे असणार आहे. आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये असे नमूद केले आहे की महाराष्ट्राचे दरडोई उत्पन्न हे देशाचे अर्थव्यवस्थेमध्ये इतर राज्यांमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे. मागच्या वेळी दरडोई उत्पन्न पाचव्या क्रमांकावर होतं, आता ते सहाव्या क्रमांकावर आले आहे. आजचा कर्जाचा बोजा जवळपास तेरा टक्के तर व्याजाचा बोजा हा पंधरा टक्क्यांनी वाढलेला आहे.
निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून विद्यमान सरकार अर्थसंकल्प मांडेल. राज्याचा कर्जाचा बोजा कमी कसा करणार? राज्यामध्ये नवीन प्रकल्प येत नाहीयेत, रोजगार निर्मिती होत नाहीये व एकीकडे कर्जावर कर्ज अशा पद्धतीनं राज्याच्या वित्त विभागाचा कारभार सुरू आहे. महाराष्ट्र कर्जमुक्ती कधी होणार या याचा खुलासा आज वित्तमंत्री अजित पवार यांनी करणे आवश्यक आहे, असेही ते यावेळी म्हणाले.
महाराष्ट्राचे वित्तमंत्री आज महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडणार आहेत. सबंध राज्याचं या अर्थसंकल्पाकडे लक्ष असणार आहे. परंतु आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये असं नमूद केलेलं आहे की महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न हे आता देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये इतर राज्याच्या तुलनेमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे. म्हणजे मागच्या वेळेला मागच्या वर्षी आपण आपलं दरडोई उत्पन्न पाचव्या क्रमांकावर होतं, आता ते सहाव्या क्रमांकावर आलेलं आहे. आपला कर्जाचा बोजा हा जवळपास तेरा टक्क्यांनी वाढलेला आहे, व्याजाचा बोजा हा पंधरा टक्क्यांनी वाढलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून कदाचित विद्यमान सरकार एक अर्थसंकल्प मांडेल, परंतु राज्याच्या कर्जाचा जो बोजा आहे तो कमी कसा करणार? राज्यामध्ये नवीन प्रकल्प येत नाही, नवीन उद्योगांची निर्मिती होत नाही, रोजगाराची निर्मिती होत नाही आणि एकीकडे कर्जावर कर्ज, कर्जावर कर्ज, व्याजावर व्याज, व्याजावर व्याज अशा पद्धतीने एकंदरीतच राज्याचा वित्त विभागाचा कारभार सुरू आहे. महाराष्ट्र कर्जमुक्त कधी होणार याचा देखील खुलासा आजच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून वित्तमंत्री अजित पवार यांनी करण्याची आवश्यकता आहे.
हडपसर येथील घटनेच्या निषेधार्थ कोल्हापुरात हिंदुत्ववादी संघटनेकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिल्पावर पुण्यामध्ये एका जिहादी तरुणाने दगड मारून फेकला आणि त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर उमटले. अशा जिहादी प्रवृत्तीचं पालनपोषण या महाराष्ट्रात होऊ नये यासाठी सरकारने त्याच्यावर पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करावी व अशा जिहादी प्रवृत्ती ठेचून काढाव्या. कोणत्याही महापुरुषाचा अपमान या महाराष्ट्रात झाला नाही पाहिजे याची इथून पुढे काळजी घेण्यासाठी अखंड हिंदू परिवाराच्या तरुणांच्या वतीने इथं येवला शहरामध्ये जो रस्ता रोको करण्यात आला त्याच्यात आम्ही सहभागी झालो आणि आम्ही प्रशासनाला विनंती केली का असे अवचित घडणारे प्रकार ज्याच्याने शांतता कायद्याचा भंग होतो त्याच्यावर आळा बसावा आणि अशा जिहादी प्रवृत्तींना योग्य ते शासन हवं यासाठी आम्ही इथं सर्वजण जमलो.
दुधाला भाव मिळावा यासाठी विधानभवनाबाहेर शेतकऱ्यांनी आंदोलन केले आहे. यावेळी दूध रस्त्यावर ओतून शेतकऱ्यांनी निदर्शने केली असता परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतले.
कोयना प्रकल्पग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी खालापूर तहसील कार्यालय येथे लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. खालापूर तहसील कार्यालय इथे अखिल कोयना पुनर्वसाहत सेवा संघाच्या वतीनं लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. कोयना प्रकल्पग्रस्तांच्या विविध मागण्या मागील कित्येक वर्षापासून प्रलंबित आहेत, याची तात्काळ राज्य शासनाने दखल घ्यावी या मागणीसाठी अखिल कोयना पुनर्वसाहत सेवा संघाच्या वतीनं खालापूर तहसील कार्यालयावर मोर्चा काढत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात खालापूर तालुक्यातील असंख्य कोयना प्रकल्पग्रस्त सहभागी झाले होते. या प्रलंबित मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी खालापूर तहसील यांना अखिल कोयना पुनर्वसाहत सेवा संघाच्या वतीनं निवेदन देण्यात आले. यावेळी आंदोलकांच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
माझं नाव आनंद सीताराम मरगजे, माझं गाव कोसावडे, मूळ मूळचा तालुका जावली. आता मी वडवळ या ठिकाणी राहत आहे. आजचे जे धरणे आंदोलन आहे अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाच्या वतीने आयोजित केलेलं आहे. या आंदोलनासाठी खालापूर तालुक्यातील शेकडो प्रकल्पग्रस्त या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमचे असं रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये कोयना प्रकल्पग्रस्तांचं धरणं आंदोलन सुरू आहे. त्यानंतर आमचं दोन तारखेला मंगळवारी कोय कोकण भवनपासून मंत्रालयापर्यंत लाँग मार्च निघणार आहे. तर शासनाला सर्व प्रकारे निवेदनं दिलेले आहेत. आता त्या दिवशी लाँग मार्चच्या दिवशी हजारो लोक प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि निश्चितच आमचा धडक मोर्चा हा आझाद मैदान मंत्रालयापर्यंत पोहोचणार आहे. आजपर्यंत शासनाने अनेक वर्ष अनेक वेळा बैठका घेतल्या, आयोजित केल्या, परंतु फक्त आश्वासनं दिलेले आहेत, आमच्या मागण्या कोणत्याही परिपूर्ण पूर्ण केलेल्या नाहीत. खरं तर कोयना धरण जलविद्युत प्रकल्प हा केंद्र शासनाचा प्रकल्प आहे. एकोणीसशे चोपन्नचा प्रकल्प आहे. एकोणीसशे चोपन्नमध्ये पाटण तालुक्यामध्ये प्रथम भूमिपूजन करण्यात आलं. यशवंतराव चव्हाण साहेब मा संयुक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर बांधकामाचं भूमिपूजन एकोणीसशे अठ्ठावन्न साली झालं. सोळा मे एकोणीसशे एक बासष्ट साली वीज निर्मिती झाली, परंतु मा वीज निर्मितीमुळे महाराष्ट्र उजेडात आला, परंतु कोयना धरणग्रस्त मात्र शासन निर्णय असूनसुद्धा अंधारात आहेत आणि आमच्या लोकांची निव्वळ फसवणूक शासन करीत आहे. आम्ही आजपर्यंत चार वेळा पाच वेळा उपोषणं केली, एक्सप्रेस हायवेवर रस्ता रोको केला. त्या त्यावेळी मंत्रालय स्तरावर बैठकी संबंधित मंत्र्यांनी आयोजित केल्या होत्या, परंतु कोणत्याही प्रकारे शासनाने दखल घेतली नाही. गेल्याच वर्षी जुलै महिन्यामध्ये मागील अधिवेशनमध्ये आझाद मैदान येथे आमचं साखळी उपोषण करण्यात आलं होतं. त्यावेळी आमच्या तालुक्याचे आमदार महेंद्रशेठ थोरवे साहेब यांनी दखल घेऊन मुख्यमंत्री महोदय यांच्यावर ब- मंत्रालयामध्ये बैठक आयोजित केली होती. त्यावेळी आम्हाला जे आश्वासन दिलं होतं आणि संबंधित अधिकाऱ्यांना जे आदेश दिले होते त्या आदेशाची एकाही कार्यालयामध्ये, उदाहरणार्थ सातारा कार्यालय हे आमचं मुख्य कार्यालय, परंतु सातारा कार्यालयामध्ये कोणत्याही प्रकारे एक वर्षामध्ये दखल घेतली नाही. म्हणून आता हे जे आम्हाला पुन्हा आंदोलन करायची वेळ आली त्याचं कारण ते आहे. आणि आम्ही यापुढेही स्वस्थ बसणार नाही. जर का आता ह्या अधिवेशनमध्ये ठोस निर्णय शासनाने घेतला नाही तर आम्हाला पुढे आणखी वेगळा विचार करावा लागेल. एवढं बोलून तूर्त मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा न्यूज ट्वेंटी फोर.